नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर ठळक बातम्यांवर. राज्याचे अर्थमंत्री अजित पवारांनी अंतरिम अर्थसंकल्पात घेतले मोठे निर्णय. साड्या वाटपसह प्रत्येक कुटुंबाला देणार 300 युनिटपर्यंत वीज मोफत. शहराच्या विविध भागात सर्रासपणे दिसून येतोय पाण्याचा अपव्यय. उन्हाळ्यात सोसावी लागणार भीषण पाणीबाणी. शहरवासियांनी पाणी नासाडी थांबवण्याचे प्रशासनाचे आवाहन. महापालिका उपायुक्त विद्या पोळ यांची दौंडला मुख्याधिकारी पदावर बदली. सहाय्यक आयुक्तपदी ज्योती भगत यांची शासनाने केली नियुक्ती. आणि शहरातील विविध चौकांवर CCTV कॅमेऱ्याची करडी नजर. सलग दुसऱ्या दिवशी कॅमेऱ्याच्या माध्यमातून ई चलनाद्वारे केली दंडात्मक कारवाई. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अंतरिम अर्थसंकल्पात रेशन कार्डबाबत मोठा निर्णय घेत साड्या वाटपसह प्रत्येक कुटुंबाला 300 युनिटपर्यंत वीज मोफत दिली जाणार असल्याची घोषणा केली.
अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचे अंतरिम अर्थसंकल्प विधानसभेत सादर केले. येत्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात विधानसभेची मुदत संपत असल्याने या अंतरिम अर्थसंकल्पात 4 महिन्यांच्या खर्चाची तरतूद करण्यात आली आहे. राज्याची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलरपर्यंत नेण्याचा प्रयत्न असल्याचे अजित पवारांनी म्हटले आहे. अजित पवार यांनी साडी वितरण करण्याची महत्त्वपूर्ण घोषणा अर्थसंकल्पात केली आहे. शिधापत्रिकेवर एका साडीचे वितरण केले जाणार आहे. यापूर्वी दक्षिणेतील राज्यांमध्ये सत्ताधाऱ्यांकडून निवडणूक प्रचारात साड्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला जातो. आता राज्यातील महायुती सरकारनेही महिलांना आकृष्ट करण्यासाठी साडी वाटपाची घोषणा केली आहे. त्याचबरोबर राज्यातील प्रत्येक कुटुंबाला 300 युनिटपर्यंत वीज मोफत दिली जाणार आहे. माझी वसुंधरा योजनेसाठी विशेष तरतूद केली जाणार आहे. अंगणवाड्यांना सौर ऊर्जा पुरवली जाणार आहे. वीज दर सवलतीत 1 वर्षाची मुदतवाढ दिली जाणार आहे. सौर पॅनल बसवण्यासाठी सबसिडीची तरतूद करण्यात आली आहे. राज्य सरकार 40% अपारंपरिक ऊर्जा राबवणार आहे. 37,000 अंगणवाडींना सौर ऊर्जा दिली जाणार आहे. 1 लाख महिलांना रोजगार दिला जाईल. अंगणवाडी सेविकांची 14 लाख पदे भरण्यात आली असल्याचे सांगण्यात आले.
पाण्याची पातळी वजा झाली असताना देखील शहरात पाण्याचा अपव्यय होत असल्याचे चित्र सर्रासपणे दिसून येत आहे.
सोलापूर शहर जिल्ह्यासाठी वरदायिनी ठरलेल्या उजनी धरणातील पाण्याची पातळी वजा झाली असताना दुसरीकडे पिण्याच्या पाण्याचा अपव्यय सुरूच असलेले दिसून येत आहे. पाणी टंचाई लक्षात घेता पाण्याचे नियोजन केले जाणे आवश्यक असताना तसे होताना दिसत नाही. शहरात सर्वत्र पाण्याचा अपव्यय सुरूच आहे. ज्या भागांमध्ये पाणी पुरवठा होणार आहे त्या दिवशी संबंधित भागात पाण्याचा अपव्यय पाहावयास मिळतो. बुधवारी सकाळी साखरपेठ हिंगुलांबिका देवी मंदिर परिसरात पाण्याचा दिवस होता. या ठिकाणी पाणी वाया जात असल्याचे दिसून आले. पिण्याचे पाणी वाहून एका ड्रेनेजमध्ये जात होते, मात्र याकडे महापालिका प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र आहे. तसेच विनाकारण पाणी रस्त्यावरून वाहत असलेले देखील यावेळी दिसून आले. दरम्यान पाण्याचा अपव्यय करू नये असे आवाहन पालिका प्रशासनाने केले आहे, तरी देखील पाण्याची नासाडी अद्यापही सुरूच आहे. पाण्याची नासाडी वेळीच थांबवावी, अन्यथा येणाऱ्या उन्हाळ्यात यामुळे भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागेल असे सांगण्यात येत आहे.
शहरातील विविध चौकांवर सीसीटीव्ही कॅमेऱ्याची करडी नजर असून सलग दुसऱ्या दिवशी कॅमेऱ्याच्या माध्यमातून ई चलनाद्वारे दंडात्मक कारवाई करण्यात आली.
सोलापूर शहरात लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आणि ट्रॅफिक अंमलदार यांच्या माध्यमातून मोबाईल टॉकिंगचे 49, ट्रिपल सीटचे 35, डेंजर हेड 1, फ्रंट सीट 1 असे एकूण 86 ई चलनाची दंडात्मक कारवाई सोलापूर शहरात करण्यात आली आहे. दरम्यान शहरातील विविध चौका चौकात लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची करडी नजर वाहनधारकांवर फिरत आहे. शहरातील वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहनधारकांना या कॅमेऱ्याच्या माध्यमातून टिपले जात आहे. त्यांचे फोटो कॅमेरा झाल्यानंतर त्या माध्यमातून ई चलनाद्वारे संबंधित वाहनधारकांना दंडात्मक कारवाईचे मेसेज पाठवले जात आहेत. सदरची दंडात्मक रक्कम ऑनलाईन पद्धतीने भरावयाची असून दंड न भरल्यास लोक अदालतमध्ये केसेस दाखल करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे वाहनधारकांनी mobile talking, triple seat, wrong side अशा विविध नियमांचे काटेकोरपणे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे.
महापालिका उपायुक्त पोळ यांची दौंडला मुख्याधिकारी पदावर बदली झाली असून सहाय्यक आयुक्तपदी ज्योती भगत यांची नियुक्ती शासनाने केली आहे.
सोलापूर महापालिकेच्या उपायुक्त विद्या पोळ यांची दौंड नगर परिषदेच्या मुख्याधिकारीपदी बदली करण्यात आली आहे. सोलापूर महापालिकेतील रिक्त सहाय्यक आयुक्तपदी ज्योती भगत यांची नियुक्ती केली आहे. शासनाच्या नगरविकास विभागाचे अवर सचिव अ का लक्कस यांनी तसे आदेश काढले आहेत. शासनाच्या नगरविकास विभागाने प्रशासकीय कारणास्तव मुख्याधिकारी गट अ संवर्गातील अधिकाऱ्यांची बदली केली आहे. या अंतर्गतच महापालिकेच्या उपायुक्त विद्या पोळ यांची दौंड नगर परिषदेच्या मुख्याधिकारीपदी बदली केली आहे. उपायुक्त पोळ यांना दिनांक 26 फेब्रुवारी 2024 पासून त्यांच्या सध्याच्या पदावरून कार्यमुक्त करण्यात येत आहे. त्यांनी पदस्थापना झालेल्या पदावर 27 फेब्रुवारी 2024 रोजी रुजू होऊन तसा अहवाल शासनास तात्काळ सादर करावा असे आदेशात म्हटले आहे. आदेशानुसार उपायुक्त पोळ यांनी सोलापूर महापालिकेतील आपला पदभार सोडला आहे. तसेच सोलापूर महापालिकेतील रिक्त असलेल्या सहाय्यक आयुक्त पदावर नियुक्ती प्रतीक्षेतील मुख्याधिकारी गट ब ज्योती भगत यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
मंगळवारी सकाळी सहाय्यक आयुक्त भगत या रुजू झाल्या. दरम्यान दौंड नगर परिषदेचे मुख्याधिकारी संतोष टेंगले यांची सोलापूर महापालिकेच्या उपायुक्तपदी तर इंदापूर नगर परिषदेवर मुख्याधिकारी असलेले रामराजे कापरे यांची सहाय्यक आयुक्तपदावर नियुक्तीचे आदेश 2 फेब्रुवारी रोजी काढण्यात आले आहे.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला धक्का बसला असून श्रीनिवास संगा यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांसह मुंबईत बावनकुळेंच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला.
शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील पद्मशाली समाजाचे युवा नेतृत्व, कुशल संघटक, श्री प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीनिवास संगा यांनी आमदार प्रणिती शिंदे यांच्या मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्त्यांसह भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. श्रीनिवास संगा यांनी नागपूर येथे भाजयुमो प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने यांच्या समवेत भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा प्रधानमंत्री बनवण्यासाठी लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजप प्रवेश करण्याची मागणी केली होती. यावेळी बावनकुळे यांनी मुंबई येथे पक्षप्रवेशासाठी वेळ दिला होता. लोकसभा निवडणुकीपूर्वी श्रीनिवास संगा यांनी शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील प्रणिती शिंदे यांच्या निकटवर्तीय कार्यकर्त्यांसमवेत केलेल्या प्रवेशामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसला असून प्रवेशानंतर सोलापुरात तेलुगू भाषिकांचा मोठा मेळावा घेऊन काँग्रेससह अन्य पक्षातील तेलुगू भाषिक कार्यकर्त्यांचा मोठा जाहीर पक्षप्रवेश कार्यक्रम घेणार असल्याचे श्रीनिवास संगा यांनी पक्षप्रवेशाच्या मनोगत व्यक्त करताना सांगितले.
इथे आम्हाला सन्माननीय बावनकुळे साहेबांनी बोलवून भारतीय जनता पार्टीत आम्हाला काम करण्यासाठी संधी दिले, हे आमचं सौभाग्य आहे. आणि अशी नेतृत्व आमच्या सोबत असल्यावर आम्ही सोलापुरातील प्रत्येक नागरिकांचा, टेक्स्टाईल पार्क असतील, विडी कामगार असतील, समाजातील प्रत्येक घटकातील अनेक समस्या असतील, असे समस्या आम्ही साहेबांच्या, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, मोदी साहेब यांच्या नेतृत्वात सोलापुरातील भारतीय जनता पार्टी ही पोहोचलं पाहिजे, संघटना कसं मजबूत करता येईल यासाठी मी श्रीनिवास संघा संघटना करता येईल हे पूर्णपणे साहेबांना त्याचं.
शहर मध्यच्या आमदार प्रणिती शिंदे यांचे कट्टर समर्थक तथा माजी परिवहन समिती सदस्य गणेश साळुंखे, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे कट्टर समर्थक तथा वडार समाजाचे युवा नेते विश्वनाथ दुर्लेकर, ॲडव्होकेट संदीप संगा, सोमवंशी क्षत्रिय पाटकर समाज पूर्व विभाग अध्यक्ष संतोष बसुदे, उद्योजक किशोर मार्गमे, उद्योजक मधुकर सरगम, सामाजिक कार्यकर्ते वैजनाथ उघडे, रवी गोरे आदींनी श्रीनिवास संगा यांच्या नेतृत्वाखाली भाजपात पक्षप्रवेश केला. सोलापूर शहर काँग्रेसमुक्त करण्याची जबाबदारी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी श्रीनिवास संगा यांच्यावर सोपवली असून श्रीनिवास संगा यांच्या भाजप पक्षप्रवेशाने सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ, शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ आणि दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात भाजपची आणखीन ताकद वाढणार आहे.
मुंबई येथील भाजप प्रदेश कार्यालय येथे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाजपाचा पंचा आणि हार घालून श्रीनिवास संघा आणि काँग्रेस कार्यकर्त्यांचे भाजपमध्ये प्रवेश झाल्याचे जाहीर केले. यापुढील काळात पक्ष संघटनेची मजबूतीकरण व बळकटीकरणासाठी कार्यकर्त्यांची मोठी फळी उभी करून पक्षाची ताकद वाढवण्याच्या सूचना व शुभेच्छा देखील यावेळी बावनकुळे यांनी दिल्या.
आज मला या ठिकाणी अभिमानाने आणि आनंदाने सांगायचं आहे की सोलापूरचं एक चांगलं नेतृत्व जे गिरणी कामगाराकरता टेक्स्टाईल पार्कमध्ये आणि तेलुगू समाजामध्ये विशेष करून ज्याला चांगला उत्तम मान्यता आहे, असे श्रीनिवास संघा यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला आहे. आणि पक्षप्रवेश करण्यापूर्वी ते मला भेटले, त्यांनी मला सांगितलं, नागपूरला येऊन, कोराडीला येऊन, मला कुठल्याही पदाची अपेक्षा नाही आहे, मला फक्त मोदीजींच्या नेतृत्वातला विकसित भारताचा संकल्प जो मोदीजींनी केला आहे त्या संकल्पाला साथ देण्याकरता भारतीय जनता पार्टीमध्ये मला पक्षप्रवेश करायचा आहे. मोदीजींनी गॅरंटी घेतली आहे विकसित भारताची, मोदीजींनी तेलुगू समाजाची गॅरंटी घेतली आहे, मोदीजींनी 18 पगड जाती 12 बलबुतेदारांची गॅरंटी घेतली आहे, मोदीजींनी 140 कोटी भारतीयांची गॅरंटी घेतली आहे आणि समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाचं कल्याण करण्याचा अजेंडा मोदीजींनी केला आहे. आणि म्हणून श्रीनिवास संघासारखे आमचे सर्व कार्यकर्ते यांनी आज पक्षप्रवेश केला. मी त्यांना आश्वस्त करतो, भारतीय जनता पार्टीच्या ज्या कार्यालयात पक्षप्रवेश केला, या 42 वर्षाच्या इतिहासामध्ये या पक्षाने मोठं मोठं नेतृत्व घडवलं आहे. मी तुम्हाला दाव्याने सांगतो की निश्चितपणे आपण मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आणि आमचे सोलापूरचे सर्व नेते माननीय सुभाषबाबू देशमुखजी असतील, विजयबाबू देशमुखजी असतील, आमचे सचिन कल्याण शेट्टीजी असतील.
यावेळी पक्षप्रवेशाप्रसंगी भाजप प्रदेश युवा मोर्चाचे सचिव अक्षय अंजी खाने, प्रदेश कामगार मोर्चाचे उपाध्यक्ष नागेश पासकंटी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य सागर अतनुरे, गजेंद्र कलादगी, विजय आमदाळे, रवी सोपणेकर, समीर पाटील, सूरज धोत्रे, मनोज सावंत, श्रीनिवास संघा यांच्यावर प्रेम करणाऱ्या शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. श्रीनिवास संघा यांनी केलेल्या पक्षप्रवेशानंतर आमदार सुभाष बापू देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, भाजप लोकसभा समन्वयक अमर साबळे, आमदार श्रीकांत भारतीय, भाजप जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे, लोकसभा निवडणूक प्रमुख विक्रम देशमुख यांनी शुभेच्छा दिल्या.
15व्या वित्त आयोगाअंतर्गत सन 2024-25 मध्ये जिल्ह्यात आमचा गाव आमचा विकासचा आराखडा तयार करताना गावाच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाच्या विविध योजनांचा निधी उपलब्धतेसाठी सर्व योजनांचा कृतीसंगम करून जिल्ह्याचे विभाग प्रमुख व सर्व गटविकास अधिकारी यांनी समन्वय साधणे महत्वाचे आहे. शिवाय प्रत्येक तालुक्यात 2 ग्रामपंचायत व जिल्ह्यात शाळा, अंगणवाडी, आरोग्यवर्धिनी केंद्र, पशुवैद्यकीय दवाखाने प्रत्येकी एक याप्रमाणे एक चांगले मॉडेल करण्यासाठी दक्षता घ्यावी, अशा सूचना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी दिल्या. जिल्हा परिषदेमध्ये 15व्या वित्त आयोगांतर्गत सन 2024-25च्या जिल्ह्यात आमचा गाव आमचा विकासचा आराखडा तयार करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या पूर्वनियोजन बैठकीमध्ये जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे मार्गदर्शन करताना बोलत होत्या. यावेळी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक डॉक्टर सुधीर ठोंबरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत ईशा धिनशेळकंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता अमोल जाधव, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, नरेंद्र खराडे, महिला व बालकल्याण विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर नरळे, लपाचे कार्यकारी अभियंता पारसे, दक्षिण सोलापूरचे गटविकास अधिकारी बाळासाहेब वाघ, मोहोळचे आनंद मिरगणे, अक्कलकोटचे सचिन खुडे, बार्शीचे माणिकराव बिचुकले, माळशिरसचे विनायक गुळवे, ग्रामपंचायतीचे कनिष्ठ प्रशासन अधिकारी ZA Shaikh आदी उपस्थित होते. आमचा गाव आमचा विकासचा आराखडा तयार करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या पूर्वनियोजन बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी आव्हाळे यांनी आराखडा तयार करताना गावात पूर्वी केलेली कामे, खर्च झालेला निधी याबाबत काळजी घेणे गरजेचे आहे. शिवाय यावर्षीचा आराखडा तयार करताना इतर योजनांचा निधी तसेच CSR fund उपलब्धतेसाठी सर्व विभाग प्रमुख व गटविकास अधिकारी यांच्यामध्ये समन्वय असायला हवा, याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले.
खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते NTPC सोलापूरच्या 15व्या स्थापना दिनानिमित्त ग्रामीण क्रीडा संमेलन 2024चे उद्घाटन करण्यात आले.
28 फेब्रुवारी 2024 रोजी NTPC सोलापूरच्या 15व्या स्थापना दिनापूर्वीच्या जल्लोषात 27 फेब्रुवारी 2024 रोजी टाउनशिपच्या APJ Abdul Kalam स्टेडियमच्या आवारात ग्रामीण क्रीडा संमेलनाची सुरुवात झाली. या कार्यक्रमात आहेरवाडी, होटगी स्टेशन, तिल्लेहाळ आणि फताटेवाडी या लगतच्या गावातील 4 संघ तयार करून 60 खेळाडूंचा उत्साही सहभाग पाहायला मिळाला. कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच तपनकुमार बंडोपाध्याय CGM Solapur यांच्या उपस्थितीत 3 रोमांचक क्रिकेट सामने खेळण्यात आले. सहभागींना संबोधित करताना खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी क्रीडावृत्तीला प्रोत्साहन देण्यासाठी निरोगी स्पर्धेच्या महत्त्वावर भर दिला आणि अशा प्रयत्नांना व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल NTPC सोलापूरचे आभार मानले. तपनकुमार बंदोपाध्याय CGM Solapur NTPC सोलापूरच्या CSR CD अंतर्गत समुदायाच्या विकासासाठी विविध संधी उपलब्ध करून देण्याची वचनबद्धता अधोरेखित करून मेळाव्यात ऊर्जा ओतली.
15व्या NTPC Solapur स्थापना दिनानिमित्त अशा भव्य कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल अभिमान व्यक्त करत त्यांनी क्रीडा संमेलनाच्या भव्य आयोजनावर प्रकाश टाकला. मोठ्या संख्येने प्रेक्षकांच्या उत्साही सहभागाने कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाला चारही गावातील सरपंच, सरव्यवस्थापक, NTPC सोलापूरचे वरिष्ठ अधिकारी, युनियन आणि असोसिएशनचे पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
स्वामी विवेकानंद प्रशालेत मराठी राजभाषा दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
नॅब संचलित स्वामी विवेकानंद प्रशाला MIDC Solapur येथे मराठी राजभाषा दिन उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून सुभाष माने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन प्रशालेच्या मुख्याध्यापिका सीमा येलगुलवार यांच्या मार्गदर्शनानुसार करण्यात आले. प्रारंभी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचे पूजन प्रमुख अतिथींच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हिंगमिरे यांनी केले. याप्रसंगी ग्रंथदिंडी काढण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत मराठीचा गजर करत यामध्ये उत्साहात सहभागी झाले. दरम्यान कार्यक्रमात मराठी साहित्याचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. मराठी भाषेचे महत्त्व सांगत काही विद्यार्थ्यांनी नाट्यप्रसंग सादर केले, तर काहींनी मराठी गीतांवर नृत्य सादर केले. अशा विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी प्रमुख अतिथी सुभाष माने यांनी मराठी राजभाषा दिनाचे महत्त्व, उद्देश याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी प्रशालेतील सहशिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, आभार विद्यार्थ्यांनी मानले.
खानापूर तालुका वाशी येथील दलित वस्तीमध्ये पिण्यासाठी पाणी द्यावे अशी मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे.
खानापूर तालुका वाशी येथील भीमनगर दलित वस्तीमध्ये तीव्र पाणी टंचाई झाली आहे. सध्या उन्हाळा असताना सुद्धा ग्रामपंचायत खानापूरच्या मालकीचे बोर आहे, परंतु त्या बोरचे पाणी दलित वस्तीमध्ये सोडले जात नाही. दलित बांधवांना 1 किलोमीटरवरून पिण्यासाठी पाणी आणावे लागते. सकाळी सकाळी दररोज पाण्यासाठी पायपीट करावी लागते. बोरला पाणी असूनही ग्रामपंचायत कर्मचारी दलित वस्तीसाठी पाणी सोडत नाहीत. ते नेहमी जातीवाद करतात. ग्रामसेवक व सरपंच नेहमी प्रत्यक्ष भेटून फोनवरही पाणी मिळत नाही म्हणून सांगितले. तरी गटविकास अधिकारी पंचायत समिती वाशी यांनी 5 मार्च 2024 पर्यंत दलित वस्तीसाठी सुरळीत पाणी सोडले नाही तर 6 मार्च रोजी खानापूर येथील दलित वस्तीतील नागरिक, महिला, लहान मुलांसह पंचायत समितीसमोर घागरी, हंडा, कळशा घेऊन आंदोलन करणार आहेत, अशा प्रकारचे निवेदन गटविकास अधिकारी पंचायत समिती वाशी यांना दिले असून त्यांच्या प्रती तहसीलदार वाशी व पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे वाशी यांना दिल्या आहेत. निवेदनावर खानापूर तालुका वाशी येथील दलित बंधू संदेश लगाडे, बालाजी लगाडे, रणजित लगाडे, महेश लगाडे, विजयकुमार भालेराव, आकाश लगाडे, गणेश कुंभार, आदित्य कदम, सुनीता लगाडे, प्रिया लगाडे यांच्यासह 23 दलित बांधवांच्या सह्या आहेत.
शिवजन्मोत्सव सोहळा 2024 निमित्त युनिटी मल्टिकॉन्स कंपनीच्या वतीने आयोजित केलेल्या भव्य चित्रकला व निबंध स्पर्धेचे पारितोषिक वितरण मोठ्या उत्साहात संपन्न झाले.
शिवजन्मोत्सव सोहळा 2024 निमित्त युनिटी मल्टिकॉन्स कंपनीच्या वतीने आयोजित केलेल्या भव्य चित्रकला व निबंध स्पर्धेत अनुक्रमे कुमारी तुळशी गजानन मुरमुरे, जवाहर विद्यालय अणदूर व कुमारी संस्कृती राम कदम, धरित्री विद्यालय नळदुर्ग या प्रथम विजेत्या ठरल्या आहेत. स्पर्धेतील सर्व विजयी स्पर्धकांना 28 फेब्रुवारी रोजी नळदुर्गच्या ऐतिहासिक किल्ल्यात झालेल्या पारितोषिक वितरण सोहळा कार्यक्रमात पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त 10 फेब्रुवारी रोजी युनिटी मल्टिकॉन्स कंपनीच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी तालुकास्तरीय भव्य निबंध व चित्रकला स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेत तालुक्यातील 13 शाळांमधील जवळपास 1000 विद्यार्थी सहभागी झाले होते. स्पर्धेचे आयोजन युनिटी मल्टिकॉन्स कंपनीचे कार्यकारी संचालक कफील मौलवी व संचालक जयधवल करकमकर, वैशाली जैन यांच्या मार्गदर्शनाखाली युनिटी मल्टिकॉन्स कंपनीचे जनसंपर्क अधिकारी विनायक अहंकारी यांनी केले होते. 28 फेब्रुवारी रोजी या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ व मराठी भाषा दिन सोहळा कार्यक्रम नळदुर्गच्या ऐतिहासिक किल्ल्यात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य शिवाजीराव मोरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगराध्यक्ष शहबाज काझी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अल्पसंख्याक सेलचे प्रदेश उपाध्यक्ष शफीभाई शेख, माजी नगराध्यक्ष नितीन कासार, मुश्ताक कुरेशी, माजी नगरसेवक बसवराज धरणे, भाजपच्या जिल्हा उद्योग आघाडीचे अध्यक्ष सुशांत भूमकर, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख कमलाकर चव्हाण, पत्रकार विलास येडगे, लहुजी शक्ती सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष शिवाजी गायकवाड, दमयंती महिला शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा सुभद्राताई मुळे, महिला काँग्रेस कमिटीच्या शहराध्यक्ष कल्पना गायकवाड आदी उपस्थित होते. प्रारंभी युनिटी मल्टिकॉन्स कंपनीच्या वतीने माजी नगराध्यक्ष शहबाज काझी, जुबेर काझी व विनायक अहंकारी यांनी सर्व मान्यवरांचा सत्कार केला. त्याचबरोबर कार्यक्रमात नळदुर्गचा बालपैलवान समर्थ मारुती घोडके याचा 2024चा युवा खेळाडू म्हणून युवा पुरस्कार देऊन युनिटी मल्टिकॉन्सच्या वतीने त्याचा गौरव करण्यात आला.
चिवरीच्या महालक्ष्मी यात्रेत भाविकांची मांदियाळी दिसून आली.
तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथील महालक्ष्मी देवीच्या यात्रेस मंगळवारी प्रारंभ झाला असून 2 दिवस चालणाऱ्या यात्रोत्सवात महालक्ष्मीच्या दर्शनासाठी राज्यासह कर्नाटक, आंध्र प्रदेश येथून लाखो भाविक मोठ्या संख्येने चिवरी येथे दाखल झाले आहेत. विशेषतः पारधी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. कोरोनाच्या नंतर सर्वात मोठी गर्दी यात्रेत दिसून आली. यात्रेनिमित्त मंगळवारच्या मध्यरात्री 12:30 वाजता महालक्ष्मीचा अभिषेक व महापूजा आरती करण्यात आली. त्यानंतर चिवरी गाव ते मंदिर हे 1 किलोमीटर अंतर भाविकांनी दंडवत घालून लिंबाच्या पाल्याने रस्ता झाडला. यात गावातील शेकडो भाविकांनी सहभाग नोंदवला. 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:30 ते 11 या वेळेत आंबट भाताची दुरडी वाजत गाजत पोतराज आराधी वाघ्या मुरळी यांच्यासह बनसोडे यांच्या घरी पोहोच करण्यात आली. या यात्रेनिमित्त वाघ्या मुरळी, आराधी पथके, यल्लम्माची गाणी, धनगरी गीते, पारधी समाजातील विविध धार्मिक विधी व आनंदोत्सव अशा विविध महाराष्ट्रातील लोककलेचे दर्शन यात्रेत झाले. मंगळवारी दिवसभरात मानकरी वाणी पाटील, मराठा पाटील यांच्या वाड्यावर जाणे, घोंगड्यात भात झेलणे यासह मानपानाचे विधी पार पडले. रात्री 10 वाजता होमामध्ये धार्मिक विधी पार पडल्यानंतर भाविकांना महाप्रसाद देण्यात आला. रात्री 12 वाजता आतिषबाजी, हलगीच्या वाद्यासह महालक्ष्मीच्या पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. सकाळी 7 वाजता पान आणि लिंबू यांचा घाव घेण्यात आला. यासाठी सेवानिवृत्त क्षेत्रीय परिवहन अधिकारी पोपट पाटील, देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष प्रभाकर बिराजदार, विवेकानंद पाटील, वसंत काळजाते, भीमा देडे, तुळशीराम शिंदे, ज्ञानदेव झिंगरे, सुरेश भुजबळ, सरपंच शिवकन्या बिराजदार, उपसरपंच लक्ष्मण लबडे, पोलीस पाटील रुपेश बिराजदार यांच्यासह देवस्थान ट्रस्ट, यात्रा कमिटी, ग्रामपंचायत कार्यालय, तंटामुक्त समिती, युवा प्रतिष्ठान, ग्रामस्थांनी यावेळी पुढाकार घेतला. यात्रेत पाळणे, खेळण्यांसह शेकडो दुकाने सजली होती. मंदिरापासून ते नाणीगृहापर्यंत आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. देवस्थान ट्रस्टच्या वतीने व ग्रामपंचायतीच्या सहकार्यातून भाविकांसाठी विद्युतची सोय, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सोय, संपूर्ण यात्रा परिसरात CCTV कॅमेरे बसवण्यात आले होते. एकंदरीत चिवरी यात्रा यावर्षी मोठ्या प्रमाणात भरली होती. यात्रेचे ठिकाण हे अवघड डोंगरात असून या ठिकाणी जाणाऱ्या तिन्ही रोडची पुरती वाट लागल्याने व मोठमोठे खड्डे पडल्याने अनेक छोटे मोठे अपघात होऊन भक्त भाविकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एकदा वेळ झाली आहे ठळक बातम्यांची.
राज्याचे अर्थमंत्री अजित पवारांनी अंतरिम अर्थसंकल्पात घेतले मोठे निर्णय. साड्या वाटपसह प्रत्येक कुटुंबाला देणार 300 युनिटपर्यंत वीज मोफत. शहराच्या विविध भागात सर्रासपणे दिसून येतोय पाण्याचा अपव्यय. उन्हाळ्यात सोसावी लागणार भीषण पाणीबाणी. शहरवासियांनी पाणी नासाडी थांबवण्याचे प्रशासनाचे आवाहन. महापालिका उपायुक्त विद्या पोळ यांची दौंडला मुख्याधिकारी पदावर बदली. सहाय्यक आयुक्तपदी ज्योती भगत यांची शासनाने केली नियुक्ती. आणि शहरातील विविध चौकांवर CCTV कॅमेऱ्याची करडी नजर. सलग दुसऱ्या दिवशी कॅमेऱ्याच्या माध्यमातून ई चलनाद्वारे केली दंडात्मक कारवाई.
या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींसाठी अवश्य पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.